नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 18 क्विंटल जास्तीचा दर 5000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली आहे 25 क्विंटल जास्तीचा दर 1400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 13 क्विंटल जास्तीचा दर 4500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली 205 क्विंटल जास्तीचा दर 4000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सातारा अवकाली 2 क्विंटल जास्तीचा दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली आहे 70 क्विंटल जास्तीचा दर 3000 रुपये जात आहे हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती बारामती जळोची आवक आली आहे 10 क्विंटल जास्तीत दर 3500 रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे आवक आली 400.